धनुराशी ऑगस्ट दोन हजार पंचवीस प्रगतीचा काळ, पण संयम आणि स्पष्ट संवाद हवा. ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये धनुराशीच्या जातकांना नवे व्यावसायिक मार्ग, प्रवासाचे योग आणि वैचारिक स्पष्टता मिळणार आहे. कामात नवीन जबाबदाऱ्या मिळतील, यशाच्या दिशेने पावले उचलली जातील, पण अहंकार किंवा उतावळेपणा टाळा. विदेशाशी संबंधित काम, उच्च शिक्षण किंवा स्पिरिच्युअल अॅक्टिव्हिटीजमध्ये रुची वाढेल. कुटुंबात कुठलीतरी योजना किंवा प्रवास ठरू शकतो. प्रेमात थोडेसे भावनिक अंतर वाटू शकते, संवादाने दूर होईल. आरोग्याबाबत पाठीशी किंवा थकव्यासारख्या तक्रारींची शक्यता आहे. ग्रह गोचर काय सांगतात? बृहस्पती नवम भावात, भाग्य उजळेल, नवीन शिकवण आणि अध्यात्मात वाढ. मंगल दहाव्या भावात, करिअरमध्ये ऊर्जेचा प्रवाह, पण बॉसशी मतभेद टाळा. शनी तृतीय भावात, मानसिक शिस्त आवश्यक, लांबचा विचार करा. उपाय: ओम नमः शिवाय मंत्राचा अकरा माळांचा जप करा. गुरुवारी पिवळे फळ दान करा आणि वडिलांच्या चरणस्पर्श करा. भाग्याचा दरवाजा स्वतः उघडा, ग्रहांचे संकेत ऐका. वैयक्तिक कुंडली विश्लेषण आणि उपायांसाठी त्वरित संपर्क करा. अनन्या astrology कॉस्मिक्समध्ये व्हॉट्सॲप करा खाली दिलेल्या नंबरवर. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, अनन्या astrology कॉस्मिक्स चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून पुढील भविष्यवाणी सर्वात आधी तुम्हाला मिळेल.